भर पावसात गाजली निलेश सांबरेंची सभा, शहापूरमध्ये लोटला जनसागर. जिजाऊ संघटनेची शहापूर येथे भर पावसात कार्यकर्ता संवाद सभा संपन्न. निलेश सांबरे हे जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून भिवंडी लोकसभा निवडणूक लढवत असून येत्या 15 वर्षात त्यांनी संपूर्ण कोकण विभागात केलेल्या सामाजिक कामांमुळे सर्व स्तरातून त्यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. या सभेलाही मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. ठाणे, पालघर तसेच कोकण विभागात जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी निवडणूक लढवणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपण सर्वाधिक मतांनी नक्कीच विजय होऊ असा विश्वासही निलेश सांबरे यांनी यावेळी व्यक्त केला.
साहेब, सभा सुंदर झाली, पाऊस पडतोय. महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा जेव्हा सभेमध्ये पाऊस पडलाय तेव्हाचा उमेदवार जो तो विजयीच झालाय, काय सांगाल?
ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेव्हा आईच्या गर्भाशयात असलेली भूमी आहे, पवित्र भूमी आहे. या शहापूरचा प्रत्येक व्यक्ती हा देवापेक्षा काही लहान नाही आहे. अर्धा 1% असतात, बाकी 99% माणसं ही खूप देव माणसं आहेत. जर हजारोच्या संख्येने कुठलीही गाडी न पाठवता, कुठलेही आमिष न देताना जेव्हा माय माऊल्या येतात, बांधव येतात, वडीलधारी मंडळ येतात, तेव्हाच विजयाची नांदी झालेली आहे. आणि माझी सुरुवातच मी 28 जानेवारीच्या शहापूर भूमीतूनच वाशिम इथून केलेली आहे. त्या शहापूरच्या भूमीतून विजयाचा नांदी लागलेले आहे. मी कमीत कमी अपक्ष जरी राहिलो तरी 2.5 ते 3 लाख मतांनी विजयी होणार, कारण जिजाऊने केलेले गेलं 15 वर्षाचं काम आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये 50,000च्या आसपास लोकांना लाभार्थी आहेत. हे तर फक्त आता 2 वर्षातले लाभार्थी आहेत, 2-3 वर्षातले. असा कुठला व्यक्ती नाही की ज्याला हृदय आहे आणि ज्याला जिजाऊ कळली तो मतदान देणार नाही, असं व्यक्तीच नाही आहे. त्यामुळे 21 लाख मतदारांना माझं आव्हान आहे की जिजाऊबाबत नक्की निलेश सांबरेने एका शेतकऱ्याच्या मुलाने काय काम केलं हे नक्कीच आपण अभ्यासा. ज्यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी भेटी द्या आणि नक्कीच जो भेट देईल, ज्याला हृदय आहे, तो प्रत्येक मतदार मला मतदान करेल. आणि मी माझ्यासाठी मत नाही मागत, तर मी शेवटच्या माणसाला, शेतकरी, शेतमजूर, रोज ट्रॅव्हलिंग करणारे लोकलमधल्या आमच्या मायमाऊल्या, रोज प्रवास करणारे ठाण्याला जाणारे आमचे बांधव किंवा मुरबाडला प्रवास करणारे आमचे बांधव जे रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे, हे सर्व कामं पूर्ण करण्यासाठी विकासात्मक दृष्टीने मी एक अजेंडा घेऊन कामाला उतरलेलो आहे. मी हे सांगणार नाही का या हॉस्पिटलमध्ये एखादी ताई पोटातल्या बाळासहित नेले तर ही महाराष्ट्र राज्य शासनाची जबाबदारी, का इथल्या आमदारांची जबाबदारी, माझी जबाबदारी असेल का कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून उद्याला त्याला मेडिकलला जायचं आहे, त्याची कॅपेबल आहे, त्याला नीटला चांगले मार्क पडलेत आणि त्याचं जर शिक्षण थांबत असेल, त्याची घरची परिस्थिती नसेल, तर तो माझ्या कुटुंबातील माझा पुतण्या आहे, माझा भाचा आहे समजून त्याला शिक्षण देण्याचं काम जिजाऊ करेल. इंजिनिअरिंग बाबतही तसं आहे. आपण स्वप्न पाहणारे नाही तर प्रत्यक्षात स्वप्नात उतरवणारे, सत्यात उतरवणारे कार्यकर्ते आहोत. काही इयत्ता 9वीपासून जेईई आणि नीटचे क्लासेस सुरू करणारे देशातली पहिली आपली संस्था आहे, तेही मोफत क्लासेस सुरू आहेत. म्हणजे आपल्याला आपली भूमिका ठरलेली आहे. दरवर्षी किमान 40 मुलं हे विद्यार्थी MBBSला गेले पाहिजेत, 40 विद्यार्थी IITला गेले पाहिजेत, 40 विद्यार्थी स्पर्धा परीक्षामार्फत अधिकारी झाले पाहिजेत, त्यातील 10 तरी देशामध्ये अव्वल दर्जाला येऊन पंतप्रधान कार्यालयात चालवायला गेले पाहिजेत. अशा प्रकारचं आपण आपले CA झाले पाहिजेत. आपले ज्युडिशियलमध्ये मी वकील साहेब जिथे आहे त्यांना वकील साहेबांना विनंती करतो, तुम्ही ज्युडिशियलची तयारी करा. जे जे क्लासेस लागतील ते ते क्लासेस देण्याची जबाबदारी जिजाऊ असेल. आणि जसे चंद्रचूड साहेब आज सुप्रीम कोर्टाचे जज आहेत, तसेच भिवंडी लोकसभा किंवा कोकणातील विद्यार्थी सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती बघायला मिळतील, पंतप्रधान कार्यालय चालवायला मिळतील, एवढं या प्रसंगी आपल्याला बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.